महायुती सरकारनं घेतलेल्या अनेक लोककल्याणकारी निर्णयांमुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालंय. हे यश विरोधकांच्या अजूनही पचनी पडलेलं नाही. यातूनच विरोधक निवडणूक आयोगाच्या अजूनही भेटी घेत आहेत आणि पुन्हा एकदा वातावरण निर्मितीचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत, अशी टीका आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली. सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकारांशी ते बोलत होते. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सोमवारी Kolhapur महापालिका खाते प्रमुख आणि अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. या बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी विविध विषयांवर संवाद साधला. महाविकास आघाडीचे नेते पुन्हा राज्य निवडणूक आयोगाची भेट घेणार आहेत, यासंबंधी नामदार आबिटकर यांनी भाष्य केलं. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलाच दणका बसलाय. त्याची पुनरावृत्ती स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत होऊ नये यासाठीच ते आता निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन वातावरण निर्मिती करत आहेत. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीलाच घवघवीत यश मिळेल आणि महायुती सरकारनं आजवर केलेल्या कार्याची ती पोचपावती असेल, असं नामदार आबिटकर यांनी सांगितलं.
आज खऱ्या अर्थानं निवडणुकीतला पहिला टप्पा सुरू झाला. महायुतीचं राज्यातलं असेल किंवा जिल्ह्यातलं असेल, जे काम जे आहे ते समन्वयाने आणि एकमेकाच्या विचारानं होणार आहे. आता आरक्षणामध्ये प्रत्येकाला वाटत होतं, परंतु ते आपल्या हातात नाही. परंतु जे असेल ते असेल, त्या पद्धतीनं सामोरं जायचं आणि महायुतीची सत्ता आणायची, यासाठी आम्ही सगळेजण काम करू.
धुळे जिल्ह्यात मंकी पॉक्सचा एक रुग्ण आढळलाय. त्यामुळे राज्यातील सर्व आरोग्य यंत्रणा सतर्क करण्यात आल्याचं नामदार आबिटकर यांनी सांगितलं.